नमस्कार, Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे अकोला जिल्ह्यातून. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील उगवा गावात भीषण पाणी टंचाई. तर हे गाव अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या मतदारसंघातलं उगवा गाव. 12,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेले हे गाव. तर याच उगवा गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चांगलाच पेटला आहे. तर गावात 1.5 महिन्यापासून पाणी पुरवठा होत असल्याचं इथल्या गावकऱ्यांना पाण्याचा मोठा साठा जमवावा लागतो. तर या पिण्याच्या पाण्यासाठी गावातल्या नळावर महिलांचा सातत्याने होणारा वाद, त्यात कसं तरी महिन्याभराचं साठवून ठेवलेलं पिण्याचं पाणी, त्यावरही अनेकांचा डोळा राहतो. एप्रिल महिना लागला की उगवा गावात प्रत्येकाच्या घरासमोर दिसणारी निळेशार पाण्याच्या टाकी तुम्हाला दिसणार. या टाकीत गावातलं प्रत्येक कुटुंब महिन्याभराचं पाणी साठवून ठेवतं. तर विशेष म्हणजे उगवा गाव खारट पट्ट्यात येते, त्यामुळे इथलं पाणी पिण्यायोग्य नाहीच. जर आवश्यकता पडली तर इथल्या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी पैसे मोजावे लागतात, अर्थात विकत पाणी आणावं लागतं आणि नळातून येणारे कित्येकदा पाणी दूषित राहतं. तर गावच्या पाण्याच्या टाकीत देखील जीवजंतू झाले, त्यामुळे आरोग्याला धोका असल्याचे गावकरी सांगतात. Gramprabha 24 ताससाठी अकोला प्रतिनिधी आशिष वानखडे.
आम्ही हापशीचं पाणी पितो, गहू गहू म्हटलं उलट्या होतात तरी पितो आम्ही, काहून की जगा लागते लेकराईसाठी. नळाच्या हापशी केली तर अशी हापसली की अशी होनटीवरच बसते ती हापशी म्हटलं, अशी करून ठेवेल आहे. सरपंच नाही गावात. आम्हाला काही.